नमस्कार आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील मित्रप्रेम हा धडा पाहणार आहोत तर चला सुरू करूयात गुरुजी वर्गात आले मुले उठून उभी राहिली सगळी मुले एका आवाजात म्हणाली नमस्ते गुरुजी नमस्ते असे म्हणून गुरुजींनी मुलांना बसायला सांगितले मुले बसली इतक्यात बाळू उभा राहिला तो म्हणाला गुरुजी आपला माधव आजारी आहे आज त्याचे वडील आमच्या घरी आले होते तुम्हाला देण्यासाठी त्यांनी ही चिठ्ठी दिली आहे बाळूने गुरुजींना ती चिठ्ठी दिली गुरुजींनी ती वाचली ते मुलांना म्हणाले माधवला ताप आला होता आता तो बरा आहे गणपतीने विचारले मग तो शाळेत का नाही आला गुरुजी म्हणाले डॉक्टरांनी त्याला विश्रांती घ्यायला सांगितली आहे चार दिवसांनी येईल तो माधव हा वर्गातला एक हुशार मुलगा होता खेळातही तो भाग घेत असे सगळ्यांशी तो मिळून मिसून वागे सगळ्यांचा तो आवडता होता त्यामुळे वर्गातल्या आणखी काही मुलांनी त्याच्या आजाराबद्दल प्रश्न विचारले बाळू म्हणाला गुरुजी माधव माझ्या शेजारीच आहे आज संध्याकाळी मी त्याच्या जा घरी जाऊन त्याला पाहून येईल त्यानंतर गुरुजींनी शिकवायला सुरुवात केली मधली सुट्टी झाली मुले मैदानात आली काही मुले बाळूभोवती गोळा झाली गणपत्याला म्हणाला शाळा सुटल्यावर माधवला भेटायला मीही येईन तुझ्याबरोबर तारा म्हणाली आईला सांगून मी आणि कमल येऊ थांबाल ना आमच्यासाठी माधवसाठी मी एक मोराचे पीस आणेन बाळू म्हणाला छान छान तुम्ही आल्यावरच आम्ही निघू एवढ्यात सदा म्हणाला मी देखील येईन परवाच मला मामाने चित्राचं एक पुस्तक दिले आहे मी ते घेऊन येईन अब्दुल म्हणाला हे बाळू आब्बाजांनी मला बासरीवर एक गाणे शिकवले आहे मी माझी बासरी घेऊन येईन माधवला वाजवून दाखवीन हे सारे मित्र संध्याकाळी माधवकडे गेले त्यांना पाहून माधवच्या आईने विचारले अरे तुम्ही सगळे इकडे कुठे मुले म्हणाली आम्ही माधवला पाहायला आलो आहोत हे ऐकून तिला फार आनंद झाला ती त्यांना घेऊन माधवच्या खोलीत आली ती माधवला म्हणाली अरे हे बघ कोण कोण आले आहेत तुला भेटायला आपल्या मित्रांना पाहून माधवला आनंद झाला तो अंतरुणावरून उठून बसला भेटायला आलेले सगळे मित्र त्याच्याजवळ गेले त्याच्या आजाराची मित्राने विचारपूस केली त्याला आता बरे वाटत आहे याचा सगळ्यांना आनंद वाटला बाळूने घरच्या गुलाबाची फुले आणली होती ती त्यांनी माधवला दिली ताराने मोराचे पीज दिले सदाने चित्राचे पुस्तक दिले मित्रांनी दिलेले या वस्तू पाहून माधवला फार आनंद झाला एवढ्यात अब्दुल म्हणाला माधव मी तुला बासरीवर गाणे वाजवून दाखवतो अब्दुलने बासरीवर एक गाणे वाजवून दाखवले गाणे संपताच मुलाने टाळ्या वाजवल्या माधव म्हणाला अब्दुल किती छान बाजरी वाजवत रे तू एवढ्यात माधवच्या आईने सर्वांना खाऊ दिला थोड्या वेळाने माधवचा निरोप घेऊन सर्वजण आपापल्या घरी निघाले माधव त्यांना म्हणाला तुम्ही आलात मला किती बरे वाटले बाळू म्हणाला लवकर बरा हो तू शाळेत नसल्यामुळे आम्हाला करमत नाही असे म्हणून सर्वांनी निरोप घेतला मुले गेल्यावर आई माधवला म्हणाली माधव या साऱ्यांचे तुझ्यावर किती प्रेम आहे रे असेच एकमेकांवर प्रेम करत राहा मित्रांनी आपापल्या दिलेल्या सगळ्या वस्तू माधव पुन्हा पाहत बसला आजार विसरून त्यातच तो रमून गेला तर मित्रांनो आजचा धडा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुम्हाला ऐक अजून कुठले कुठले नवीन नवीन धडे ऐकायला आवडतील त्यांचाही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नाव सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद